गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी घरोघरी घटस्थापना होणार असून नऊ दिवस दुर्गा, कालिका अशा रूपात देवी विराजमान होणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीचा शारदीय नवरात्रोत्सव उद्यापासून सुरू होतोय. त्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मंदिर संस्थानने भाविकांचा वाढता ओघ पाहता मंदिर बावीस तास खुले ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. नवरात्रोत्सव कालावधीमध्ये भाविकांसाठी मध्यरात्री एक ते रात्री अकरा पर्यंत मंदिर उघडं ठेवण्यात येणार आहे. तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत नवरात्र उत्सव असल्याने सकाळी सहा वाजल्यापासून सप्तशृंगी गडावर खाजगी वाहनांना प्रवेश बंदी असेल. प्रशासनाच्या आदेशाचे पालन न केल्यास खाजगी वाहन चालकांवर कारवाईचा इशाराही देण्यात आला आहे.